श्रीरामपूर येथील न्यायालयात बुधवारी ॲडव्होकेट दिलीप अवताडे यांच्यावर न्यायालयात कामकाज चालू असताना विरोधी पक्षकारानं उलट तपासामध्ये प्रश्न विचारल्यानं राग येऊन कोर्टाच्या दालनात न्यायाधीशांच्या समक्ष ॲडव्होकेट दिलीप अवताडेंना धमकी देत मारहाण केली. या घटनेचा कोपरगाव वकील संघाच्या वतीनं निषेध करण्यात आला असून न्यायालयीन कामकाजात सहभाग न घेता तहसीलदार आणि पोलीस निरीक्षकांना कारवाईचं निवेदन देण्यात आलं. श्रीरामपुरातील ही मारहाणीची घटना न्यायालयाच्या कामकाजादरम्यान घडली होती. घडलेली घटना अत्यंत क्रूर आणि निषेधार्ह आहे. तसेच लोकशाहीचा कणा असणाऱ्या न्यायव्यवस्थेतील महत्त्वाचा घटक वकील यांच्यावर झालेल्या हल्ल्याबाबत सर्व कोपरगाव वकील संघानं निषेध व्यक्त करून कोर्ट कामकाजामध्ये दिवसभरासाठी सहभागी न होता सर्वानुमते लवकरात लवकर वकील संरक्षण कायदा अंमलात आणावा, तसेच सदर घटनेतील दोषीस कठोर शिक्षा व्हावी याबाबतची मागणी तहसीलदार महेश सावंत आणि पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांना देण्यात आलेल्या निवेदनात केली आहे. याप्रसंगी महिला उपाध्यक्ष ॲडव्होकेट सविता कदम तथा पोळ, उपाध्यक्ष advocate Mahesh Bhide, secretary Paresh Daga, advocate Mahendra Jadhav, advocate Nitin Girme, advocate Atish Agwan आदी उपस्थित होते.
दिनांक तीन तीस सात दोन हजार पंचवीस रोजी श्रीरामपूर न्यायालयात एक विधिज्ञ त्यांचा उलट तपास घेत असताना त्यांच्यावर एका आरोपीने प्राणघातक हल्ला केला. त्या हल्ल्याचा आम्ही निषेध नोंदवतो. आज कोपरगाव वकील संघातर्फे आम्ही निषेध नोंदवत आहोत आणि असे प्राणघातक हल्ले होऊ नयेत यासाठी आम्ही पोलीस स्टेशन तथापि तहसीलदार यांना देखील निवेदनं दिलेले आहेत. परंतु इतर राज्यांमध्ये वकील वकील संरक्षण कायदा अंमलात आलेला आहे. फक्त महाराष्ट्र वगळता बाकी इतर राज्यांनी तो कायदा लागू केलेला आहे, परंतु या राज्यात तो लागू झालेला नाही. या संदर्भात आमची अशी देखील शासनाकडे मागणी आहे की तो कायदा महाराष्ट्र शासनाने त्वरित म्हणजे ताबडतोब अंमलात आणावा, त्याची अंमलबजावणी कर करण्यात यावी. कारण की वकील जो आहे तो सामाजिक आहे आणि तो पक्षकारांना न्याय देण्यासाठी न्याय न्यायकक्षेत असतो, न्यायदानात असतो, न्याय करीत असतो तो. आणि जर त्याच्यावरच प्राणघातक जर हल्ले होत असेल तर ही अतिशय निषेधार्थ बाब आहे. कारण वकील समाजाचे समाजातले वंचित जे घटक आहे, ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांची बाजू मांडण्यासाठीच कोर्टात उभा असतो, तो लढत असतो. आणि अशा लढवय्या लोकांनाच, वकिलांना जर त्रास होत असेल तर अतिशय निंदनीय ही घटना घडलेली आहे. त्याचा आम्ही निषेध जाहीर निषेध करतो आणि त्या आरोपीला तात्काळ कठोर ते कठोर शासन व्हावं अशी देखील आम्ही या ठिकाणी मागणी कोपरगाव वकील संघाच्या वतीने करत आहोत.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.